मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती अनेक व्यक्ती असतात. ते आपल्यासोबत सारखेच वागतात का, किंवा आपणही सारखेच त्यांच्यासोबत सर्वांसोबतच एकसारखेच वागतो का? याचे उत्तर नक्कीच नाही. जसा व्यक्ती आहे त्या पद्धतीने आपणही त्याला ट्रीट करतो किंवा आपणही त्या व्यक्तीसोबत वागतो. पण काही व्यक्तींचा अनुभव आपल्याला नक्कीच असा येतो की काही द्वेषाने आपल्यासोबत वागतात किंवा छल कपट करून आपल्यासोबत वागतात किंवा कपटाने आपल्यासोबत वागतात. म्हणजेच त्यांची आपल्यासोबतची वाईट भावना नक्कीच आपल्याला दिसून येते. आपले वाईट व्हावे अशाच हेतूने ते आपल्यासोबत वागतात, म्हणजेच नक्कीच कपटाने वागतात असे आपण म्हणू शकतो. असे जर वागत असेल समोरचे व्यक्ती तर नक्कीच आपणही ठरवू शकतो की आपणही कसे वागायचे. पण मित्रांनो, एक गोष्ट आपण समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. समोरची व्यक्ती जेव्हाही छल कपट करून वागते तर थोडे दिवसपर्यंत त्या व्यक्तीला समाधान लाभते, थोडे दिवसपर्यंत त्या व्यक्तीला खुशी प्राप्त होते. पण याचा शेवट कसा होतो, म्हणजेच या व्यक्तींचा अंत कसा होतो, तर नक्कीच अशा व्यक्तीचा अंत हा चांगला होत नाही. थोड्या वेळासाठी यांना खुशी प्राप्त होते, पण जीवनभरासाठी असे व्यक्ती दुःखाने व्यापलेले आपल्याला दिसतात. कारण यांच्या अंतर्मनातून इतरांची चांगली दृष्टी किंवा इतरांबाबत चांगले विचार असे दिसून येत नाही. म्हणून अशा व्यक्तींचे वाईट घडतेच असे आपण म्हणू शकतो. कारण जो व्यक्ती इतरांचे वाईट चिंततो किंवा वाईट करतो तर त्या स्वतः व्यक्तीचे चांगले नक्कीच घडून येत नाही. म्हणून मित्रांनो, आपले विचार चांगले आपण ठेवले पाहिजे, त्यासोबतच आपले चांगले केले पाहिजे आणि इतरांचे पण चांगलेच केले पाहिजे, जेणेकरून आपला भविष्यकाळ हा सुद्धा उत्तमच आपल्याला दिसून येईल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.